ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण श्रीमाताजींच्या शिकवणीतून एका महत्त्वाच्या विचारावर बोलणार आहोत. विषय आहे आंतरिक उपस्थितीची जाणीव आणि ईश्वर प्राप्तीचे मार्ग. यासाठी आपण आंतरिक उपस्थिती आणि ईश्वर प्राप्तीचे मार्ग यातले काही विचार बघणार आहोत. आजच्या आपल्या चर्चेचा उद्देश हा आहे की श्रीमाताजींनी सांगितलेली आंतरिक उपस्थिती म्हणजे नक्की काय आणि ईश्वरी चेतनेशी जोडले जायला कोणते मार्ग आहेत हे जरा समजून घेऊया. आणि सुरुवातच एका म्हणायला गेलं तर विलक्षण विचाराने करूया. ही जी दैवी उपस्थिती आहे ती केवळ श्रद्धा नाही, तर ते एक ठोस वास्तव आहे.
हो, अगदी. आणि हा विचार खूप महत्वाचा आहे, कारण श्रीमाताजी म्हणतात की ही उपस्थिती म्हणजे काही फक्त आपल्या मनातली कल्पना नाहीये. ती चेतनेसाठी अतिशय सघन अशी वस्तुस्थिती आहे. म्हणजे जशी एखादी जड वस्तू असते ना, तितकी खरीखुरी आणि आपल्याला जाणवणारी.
इंद्रियगम्य.
अच्छा.
म्हणजे हा नुसता भावनेचा नाही तर प्रत्यक्ष अनुभव असू शकतो.
बरोबर. त्यामुळे साधनेकडे बघण्याचा आपला दृष्टिकोनच बदलू शकतो खरं तर.
खरंय. मग हे ऐकून एक प्रश्न मनात येतोच, जो एका साधकाने श्रीमाताजींना विचारला होता, की या ईश्वरी उपस्थितीची जाणीव सतत म्हणजे नेहमी आणि सगळीकडे कशी ठेवावी आणि अशा ईश्वरी प्रेमाचा उगम कुठे आणि कसा शोधावा?
हा खूप मूलभूत प्रश्न आहे आणि यावर श्रीमाताजींनी जे मार्गदर्शन केलंय ते खूप स्पष्ट आहे. त्यांनी म्हटलंय की आधी ईश्वराचा शोध घ्यावा लागतो आणि त्यासाठी त्यांनी दोन मुख्य दिशा दाखवल्या आहेत.
अच्छा, कोणत्या आहेत त्या?
पहिली दिशा आहे स्वतःमध्ये शोध घेणे, म्हणजे आंतरिकीकरण, इंटिरियोरायझेशन, आणि एकाग्रतेच्या मदतीने आपल्या आतच ईश्वराला शोधायचा.
आंतरिकीकरण म्हणजे?
आत लक्ष वळवणं.
हो, बाहेरच्या जगाकडून आपलं लक्ष आत आणायचं, आपल्या भावना, विचार, आपला आंतरिक अनुभव यावर लक्ष केंद्रित करायचं.
समजलं. आणि दुसरी दिशा कोणती?
दुसरी दिशा आहे प्रेमातून आणि आत्मत्यागातून, म्हणजे स्वतःला समर्पित करण्याच्या भावनेतून श्रीमाताजींमध्ये किंवा श्री अरविंदामध्ये ईश्वराचा शोध घेणे.
म्हणजे एक मार्ग आहे आत वळण्याचा, स्वतःमध्ये शोधण्याचा, आणि दुसरा आहे बाहेर एका आदर्श रूपात ईश्वराला पाहण्याचा आणि त्याला समर्पित होण्याचा.
आणि या दोन्ही मार्गांचा परिणाम काय होतो? म्हणजे एकदा शोध लागला की मग आतून किंवा बाहेरून.
इथेच खरी गंमत आहे. श्रीमाताजी म्हणतात की एकदा का तुम्हाला तो ईश्वर सापडला ना, मग काय होतं? मग अगदी स्वाभाविकपणे, म्हणजे आपोआपच तुम्हाला प्रत्येक गोष्टीत सर्वत्र तोच दिसायला लागतो.
म्हणजे तो अनुभव मग सगळीकडे पसरायला लागतो.
अगदी. तीच चेतना मग सर्वत्र जाणवायला लागते.
हे खूप छान आहे. आता हे समजल्यावर श्रीमाताजींनी प्रत्यक्ष साधनेसाठी आणखी दोन स्पष्ट मार्ग पण सांगितले आहेत ना, जे ह्याच विचारांना कृतीत आणायला मदत करतात.
हो, दोन अगदी स्पष्ट मार्ग.
पहिला कोणता आहे?
पहिला मार्ग आहे हृदयामध्ये चित्त एकाग्र करण्याचा. म्हणजे आपलं लक्ष हृदयावर आणायचं आणि आत, आणखी आत खोलवर जायचं, जोपर्यंत त्याच्या अस्तित्वाचा अनुभव येत नाही.
म्हणजे हा एकाग्रतेचा, ध्यानाचा मार्ग झाला, स्वतःच्या प्रयत्नांचा.
बरोबर. आंतरिक प्रयत्न आणि शिस्तीवर भर आहे यात.
आणि दुसरा मार्ग? त्याबद्दल श्रीमाताजींनी काहीतरी खास म्हटलंय असं वाटतंय?
हो, दुसरा मार्ग आहे स्वतःला ईश्वराच्या हाती सोपवून देण्याचा. अगदी लहान मूल जसा आईच्या कुशीत स्वतःला झोकून देतं निश्चिंतपणे, तसं संपूर्ण समर्पणाच्या भावनेने ईश्वराच्या कुशीत विसावणं. आणि तुम्ही म्हणालात तसं श्रीमाताजींनी स्वतः म्हटलंय की या दोन मार्गांपैकी दुसरा मार्ग मला स्वतःला अधिक सोपा वाटतो.
हो, हेच मला विचारायचं होतं. शरणागतीचा मार्ग सोपा वाटतो हे जरा, म्हणजे आपल्याला तर सतत काहीतरी करण्याची सवय असते ना, प्रयत्न करण्याची.
खरंय, हा मुद्दा महत्वाचा आहे. दोन्ही मार्गांमध्ये फरक आहे. पहिला मार्ग जो एकाग्रतेचा आहे, त्यात आंतरिक शिस्त लागते, प्रयत्न लागतात, तो काही जणांना कदाचित कठीण वाटू शकेल. दुसरा मार्ग आहे विश्वास आणि शरणागतीचा. तो सोपा का वाटू शकतो? कदाचित कारण त्यात ती मानसिक ओढाताण नसते जी एकाग्रतेसाठी करावी लागते. आपण फक्त त्या मोठ्या शक्तीवर विश्वास टाकून स्वतःला तिच्या हाती सोपवून देतो.
अच्छा, म्हणजे प्रयत्नांऐवजी विश्वासावर भर.
अगदी. आणि हे काय दाखवतं की एकाच ध्येयापर्यंत पोहोचायला वेगवेगळे मार्ग असू शकतात आणि दोन्ही योग्य आहेत. प्रत्येकाच्या प्रकृतीनुसार मार्ग निवडता येतो.
हे खूप महत्वाचं आहे. प्रत्येकासाठी एकच पद्धत नसते. तर आजच्या आपल्या या चर्चेचा आपण सारांश काढायचा प्रयत्न करूया. श्रीमाताजींनी सांगितलं की ईश्वरी उपस्थिती ही केवळ कल्पना नाही, तर एक ठोस अनुभवण्यासारखी गोष्ट आहे. आणि तिथपर्यंत पोहोचण्यासाठी मुख्यत्वे दोन मार्ग त्यांनी दाखवले. एक आंतरिक एकाग्रतेचा
आणि दुसरा प्रेमळ शरणागतीचा.
बरोबर. मग या सगळ्याचा अर्थ काय निघतो? तर आपल्याला एका गहन अनुभवापर्यंत जायला स्पष्ट आणि म्हणायला गेलं तर सोपे मार्ग उपलब्ध आहेत.
हो, आणि हे पण लक्षात ठेवायला हवं की हे फक्त तात्विक विचार नाहीत, या प्रत्यक्ष कृतीत आणण्याजोग्या पद्धती आहेत. साधकांसाठीचं मार्गदर्शन आहे. अनुभवाला कृतीची जोड हे श्रीमाताजींच्या शिकवणीचं वैशिष्ट्य आहे.
अगदी बरोबर.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.